झाडाखाली प्रवासी वाहन दबले, सुदैवाने जीवितहानी टळली. मंगळवारी सायंकाळपासून शेगाव तालुक्यात मुसळधार पावसासह सुसाट वाऱ्याने हजेरी लावली. यामुळे या भागात अनेक झाडे उन्मळून पडली. यामुळे तालुक्याला जोडणाऱ्या रस्त्यावरून वाहतूक विस्कळीत झाल्याने पाहावयास मिळाले. आज सकाळपर्यंत अनेक ठिकाणी रस्त्यावर पडलेले झाडे हटवण्याचे काम सुरू होते. दरम्यान शेगाववरून पातोर्डा या गावाकडे जाणारी काळी पिनी मॅक्झिमो प्रवासी वाहन जोरात सुरू झालेल्या पावसामुळे रस्त्याच्या कडेला थांबली होती. या ठिकाणी वाहन चालक पंचर दृष्टीने काम करीत असताना अचानकपणे बाजूला असलेले मोठे झाड या वाहनावर कोसळले. याच दरम्यान पातोडा गावाकडे जाणारे मोटरसायकलवरील एक जोडपेही याच वाहनाच्या बाजूला आपली मोटरसायकल उभी करून बाजूला सरकताच या मोटरसायकलवरील झाड कोसळले. त्यामध्ये थोडक्यातच बचावले आहे.
मी शेगाव वरवट चाललो होतो. गाडी माझी खाली होती. अचानकमध्ये वारं उधाण जास्त चालू झालं होतं, पाणी येते. मी गाडी इथं उभी केली होती, पंक्चर झाली होती म्हणून. अचानकमध्ये ते एक मोटरसायकल आले होते पातुर्ल्याचे,
वारं उधाण पाहून थांबले.
वारं उधाण पाहून थांबले.
काय झालं मग? त्याच्यामुळे गाडी हवेमुळे झाड
त्याच्यामुळे हायवेमुळे गाडी कोसळलं झाड, गाडी पंक्चर होती.
माझ्या गाडीच्या बाजूला टू व्हीलर हवा असल्यामुळे
माझ्या गाडीच्या बाजूले एक मोटरसायकलवर येऊन उभे राहिले, हवा असल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये बसलो.
झाड कोसळल्यानंतर बाहेर निघालो.
झाड कोसळल्यामुळे अपघात आमचा टाळला गेला.